मागील 10 ते 20 वर्ष अगोदर प्रत्येकाच्या घराघरामध्ये एरंडेल तेलाची बाटली असायची व त्या एरंडेल तेलाचा उपयोग घेऊन आपले जे घरातील जे लहान लेकरापासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत सगळेजण त्या एरंडेल तेलाचा योग्य तसा उपयोग करून निरोगी राहायचे व कधीही बिमार पडत नसत. आज आपण त्याच एरंडेल तेलाचे उपयोग जाणून घेणार आहोत. त्याचे शुद्ध शास्त्रीय आयुर्वेदिक ग्रंथानुसार सुश्रुत व भावप्रकाश ग्रंथामध्ये जे सांगितलेले आहे की एरंडेल तेलाचे गुण व त्याचे औषधीय गुण आणि ते कोणत्या आजारावरती चालते, त्याचा उपयोग कसा करायला पाहिजेत आणि त्याचप्रमाणे त्याचे साईड इफेक्ट काय आहेत, कोणी कोणी त्याचा उपयोग नाही करायला पाहिजेत, या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. सुश्रुताने एरंड तेलाचे औषधीय गुण सांगितलेले आहेत, परंतु खाताने त्या एरंडेल तेलाची जी चव आहे ती थोडीशी गोड आहे, थोडीशी तुरट आहे, थोडीसं कडू आहे, त्याचप्रमाणे तिखट आहे. असे विविध प्रकारच्या मिश्रणाच्या चवीने हे एरंड तेल बनलेलं आहे. त्याचप्रमाणे थोडं चिकट असते, पचायला अवघड असते, शरीरामध्ये जर गेलं तर सहजरित्या गतिशीलपणा होते. त्याचे औषधीय गुणधर्म सांगतात कोणत्या कोणत्या आजारांवरती एरंड तेल चालते. तर आयुर्वेदामध्ये सांगतात की श्रोतो विशोधन म्हणजे नाड्यांची शुद्धी करते, त्याचप्रमाणे त्वचेच्या गुणांना सुधारते, वृक्ष म्हणजे कामोत्तेजक आहे, वयस्थापना म्हणजे माणसांचं वय हे थांबवणार आहे, कायाकल्प करणार आहे. त्याचप्रमाणे योनी विशोधन म्हणजे योनीची शुद्धी करणार आहे. शुक्र विशोधन म्हणजे वीर्याची शुद्धी करणारी आहे, वीर्यांचे जे शुक्राणू आहे त्यांची गतीमध्ये सुधार करते आणि कशाही प्रकारचे जर शुक्रदोष जर असतील तर त्या दोषांचं निराकरण करण्याचं काम एरंड्याचं तेल करते. आरोग्यकारक आहे म्हणजे माणसाचं स्वास्थ्यामध्ये सुधार आणते. मेधाकर म्हणजे बुद्धिवर्धक आहे. कांतिकारा म्हणजे त्वचेमध्ये चमक आणि सुधार आणते. त्याचप्रमाणे स्मृतिकर म्हणजे माणसाची स्मरणशक्ती वाढवणारं सुद्धा आहे. बलकर म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारं आहे. अधोभाग दोषहारा म्हणजे नाभीच्या खालचे जे आजार आहेत, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, मुतखडा यासारखे जे आजार आहेत त्या आजारांचं निराकरण करणारा, जे नाभीच्या खालचे जे दोष आहेत मलाचं निराकरण करणार. त्याचप्रमाणे वटोदर म्हणजे गॅस किंवा शरीरामध्ये कुठेही सुजन वगैरे असेल तर त्याच्यावरती उपचार आहे. पृष्ठशूल, गुह्यशूल म्हणजे आपल्या पाठीचा दुखणं किंवा कसल्याही प्रकारच्या सांधेवाताच्या आजारांवरती एरंड्याचं तेल उपयोगी आहे. हृदरोगा म्हणजे हृदयविकारामध्ये उपयोगी आहे. दीपन म्हणजे जठराग्नी प्रदीप्त करणार आहे. पाचक म्हणजे शक्तीमध्ये, पचनशक्तीमध्ये सुधार करणार आहे. विषमज्वर म्हणजे राहून राहून जे ताप येते फेऱ्याने त्या तापीवरती उपयोगी आहे. बलकर म्हणजे शक्तिदायक आहे. गुल्म म्हणजे पोटातील आजारांवरती उपयोगी आहे. त्याचप्रमाणे कटिग्रह म्हणजे कमराच्या खालचे हिस्स्यामध्ये कुठं कमर लागलेली असेल किंवा मणक्यामध्ये गॅप वगैरे असेल अशा प्रकारच्या आजारांवरती आयुर्वेदानुसार त्याच्यामध्ये उपयोग केला जातो. वातशोणित म्हणजे वाताचे आजार, गाठिया वात वगैरे त्याच्यावरती उपयोगी आहे. विबंध मलबद्धतेसाठी, मलाशयाची जर जागा जर गुदाभ्रंश झाला असेल, मूळव्याधीमध्ये गुदाभ्रंश होतो, त्या गुदाभ्रंशावरती उपयोगी आहे.
शोथ म्हणजे शरीरामध्ये कुठे जरी सूज जरी आली असेल त्या सुजेवरती उपयोगी आहे. आम विद्राहती म्हणजे नेमके शरीरावरती जर फोड वगैरे येत असतील, त्याच्यामध्ये नेमकाच पू वगैरे बनत असेल तर त्याच्यावरती सुद्धा उपयोगी आहे. आमवात म्हणजे सांधेदुखी, कुठल्याही प्रकारच्या सांधेदुखीवरती उपयोगी आहे. ह्याचप्रमाणे हे तेल थोडं गोड आहे, कफ वाढवणारं आहे, पचायला भारी आहे, वात रक्तगुल्म, त्याचप्रमाणे महिलांचे विविध प्रकारचे पोटांमधले जे आजार आहेत त्यांच्यावरती उपयोगी आहे. हृदयरोग, अपचन, ताप यासारख्या विविध प्रकारच्या आजारांवरती उपयोगी आहे असं चरकाच्या सूत्रस्थानामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे शरीराच्या जर का बाह्य भागामध्ये जर त्याचा जर उपयोग जर करायचा असेल तर एरंडेचं तेल हे त्यांनी जर व्यवस्थित जर मसाज वगैरे जर केली तर रक्ताचं परिसंचरण शरीरामध्ये व्यवस्थित होते, शरीरामध्ये गरमी वाढवते. त्याचप्रमाणे शरीरामध्ये कसल्याही प्रकारच्या सांध्यांमध्ये काही जकडण असेल, काही नसा लागलेल्या असतील तर त्याच्यावरती मोकळ्या होण्याकरता मदत करते. मलाशय किंवा गर्भाशय याची जर जागा जर का सरकली जर असेल तर एक्सटर्नल यूज म्हणजे बाह्य उपयोगाने ते व्यवस्थित जागेवरती जातात. त्यासाठी काय करायला पाहिजे तर एरंडेचं तेल गरम करायचं, गरम केल्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं आणि नंतर त्याची योग्य प्रकारे मसाज जर का केली तर ते बरोबर शरीरातले सरकलेले अवयव, डिस्टर्ब झालेले अवयव आपापल्या जागेवरती येतात. त्याचप्रमाणे जर का अंतरंगामध्ये जर का उपयोग जर करायचा असेल तर ते शरीराकरता आतून जर घेतलं तर टॉनिक आहे, रेचक आहे आणि त्याचप्रमाणे शरीराची कायाकल्प करण्याकरता एरंडेल तेलाचा उपयोग होतो. पोटांमध्ये लहान लेकराच्या पोटामध्ये असो किंवा मोठ्या व्यक्तीच्या पोटामध्ये असो, मोठमोठाले छोटा छोटाले जंत होतात, त्या कृमी प्रबंधन करण्यासाठी पोटातलं दुखणं, त्याचप्रमाणे त्वचारोग, संधिशोथ, मूळव्याध, कठोर मळ ज्यांना असे खडे येतात संडासचे, अशा विविध प्रकारच्या आजारांवरती पोटामध्ये कब्जा असलेल्या कब्जाचा विनाश करण्याकरता एरंडेल तेलाचा उपयोग करावा असं आतून घेतल्यानंतर त्याचे फायदे सूत्रस्थानामध्ये सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे विरेचनामध्ये त्याचा उपयोग कसा करावा तर आयुर्वेदामध्ये विरेचन करण्याकरता दोन प्रकारचे विरेचन सांगितलेले आहेत, एक तर स्निग्ध विरेचन आणि एक वृक्ष विरेचन. तर स्निग्ध विरेचनामध्ये तूप आणि त्याचप्रमाणे एरंडेल तेलाचा जास्त प्रमाणात उपयोग केला जातो. जर स्निग्ध विरेचन जर का केलं तर त्याच्यासाठी फायदे सांगतात की वाता आणि पित्ताचे बिमारी असतील, त्याचप्रमाणे वातामध्ये गाठिया असतील, पपडी असेल, लालिमा येत असेल, शरीरामध्ये कुठेही आग होत असेल, त्याचप्रमाणे वृक्षपणामुळे विविध प्रकारचे त्वचा विकार होत असतील, संधिशोथ म्हणजे संधिवात होत असेल तर त्यासाठी एरंड्याचं तेल हा चांगल्यात चांगला विकल्प आहे. चरक संहितेमध्ये सांगितलेलं आहे की वातदोषाच्या प्रबलतेमुळे जर कोणाला जलोदर हा आजार झालेला असेल तर आयुर्वेदामध्ये ज्या तज्ज्ञ जे आयुर्वेदाचार्य आहेत ते आंबट जडीबुटींच्यामध्ये संशोधित करून या एरंडीच्या तेलाचा एनिमा देतात व त्या माणसाला जलोदरापासून मुक्त करतात. एरंडेल तेलाचा उपयोग करत असताना त्याचे काय दुष्प्रभाव होऊ शकतात आणि काय सावधानता बाळगायला पाहिजेत तर आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की ज्या लोकांना वारंवार संडास येते किंवा ज्यांना संडास लागलेली आहे, पोटांमध्ये मुरडा आलेला आहे किंवा कोणाला चक्कर येत असेल, मळमळ होत असेल, उलटी होत असेल तर त्या लोकांनी एरंडेल तेलाचा उपयोग करू नये. जर गरोदर माता असतील तर त्यांनी एरंड्याचं तेल घेऊ नये. त्याचप्रमाणे जर स्तनदा दूध पाजणाऱ्या आई जर असतील त्यांनीसुद्धा तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनानेच एरंडेल तेलाचा उपयोग करावा. त्याचप्रमाणे कोणाची जर शंका जर असेल की आम्हाला ऑलरेडी होमिओपॅथिक औषधी सुरू आहे, तर होमिओपॅथिक औषधी सुरू असताना आम्ही एरंडाचे तेल घेऊ शकतो का? तर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने सांगितलेलं आहे की होमिओपॅथीची औषधी जर सुरू असताना आपण एरंडेल तेलाचा उपयोग घेऊ शकतो. जर आपल्याला ॲलोपॅथीचं जर औषधी जर सुरू असतील तर आपण एरंड्याचं तेल त्यांच्यासोबत घेऊ शकतो का? तर औषधी जर सोबत घेतल्या तर होत काही नाही, परंतु अगोदर ॲलोपॅथिकची औषधी घ्यावी, अर्धा तास थांबावे, त्याच्यानंतर एरंडेल तेलाचा उपयोग सांगितल्याप्रमाणे करावा. जर आपल्याला कशासोबत कसा करावा जर जाणून जर घ्यायचे असेल तर आपल्याला ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, त्वचा विकार किंवा पोटाचे कोणत्याही प्रकारचे आजार असतील, जर एरंडेल तेलाचा जर पोटातून जर का उपयोग जर करायचा जर असेल तर आपण रात्री एक गिलास गरम दुधामध्ये 15 ते 20 मिली म्हणजे 2 ते 3 चमचे गरम दुधामध्ये तेल टाकून घेतल्यास पोटाची व्यवस्थित प्रकारची शुद्धी होते. त्याचप्रमाणे तुम्हाला मळ शरीरातील बाहेर पडतो, ॲसिडिटीपासून मुक्तता होते, अपचनापासून मुक्तता होते, मूळव्याध कमी होतो. जर छोट्या मोठ्या प्रमाणात जर मध्ये जर का मूळव्याध जर असेल तर एरंडेल तेलाचा त्याच्या मूळव्याधीच्या सुरुवातीलाच जर का तुम्ही जर उपयोग जर केला तर तुम्हाला मूळव्याधीची पुढची स्टेप येणार नाही, मूळव्याध जाग्यावरती रिव्हर्स होईल. सोबत पथ्यपाणी केले पाहिजे, तेलाचा उपयोग केला असता आपण मूळव्याधीतून पूर्णपणे मुक्त होऊ शकता. त्याचप्रमाणे त्वचा विकार वगैरे असेल, काही बाह्य अंगांना जर का लावायचं जर असेल, त्वचा विकारावरती काही फोड असतील, काही जखम वगैरे असतील त्यावरती सुद्धा आपण एरंडेल तेलाचा उपयोग घेऊ शकतो. जर केसांच्या समस्या असतील तर ज्याप्रमाणे आपण खोबऱ्याचं तेल लावतो त्याचप्रमाणे आठवड्यातून 2दा किंवा 3दा एरंडेल तेलाने जर का आपल्या केसांच्या या वरच्या भागाची जर मसाज वगैरे जर केली तर केसांमध्ये कोणाला कोंडा होत असेल, केस गळत असतील, केस कमजोर असतील, केस पांढरे होत असतील, केसांचं पोषण न होल्यामुळे केस कमजोर झाले असतील तर अशा विविध प्रकारच्या केसांच्या समस्यावरती एरंडेल तेलाचा उपयोग केला जातो. जर तुम्हाला संधिवातासारखे जर आजार जर असतील तर सांगितलेलं आहे की मागीलप्रमाणे एरंडेल तेलाला गरम करायचं, त्याच्यानंतर त्याला थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर त्याची मसाज करायची. सांध्यांची एरंडेल तेलाने मसाज केल्यानंतर गरम कपड्याने त्यांना शेक द्यावा किंवा गरम पाण्याची पिशवीसुद्धा त्यांच्यावरती ठेवू शकता. त्यामुळे कुठे एखादी नस वगैरे आकलडी जखलडी जर असेल, वातामुळे जर का सुजन आली असेल, त्याचप्रमाणे जर त्याच्या ठिकाणी आग वगैरे होत असेल, वेदना होत असतील तर त्यावरती सुद्धा त्यांना लवकरात लवकर आराम मिळेल. तर मित्रांनो, काही जर एरंडेल तेलाविषयी आपल्याला जर शंका जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पोटासंबंधी कसल्याही प्रकारचे जर आजार जर असतील आणि जर आपल्याला जर आमचं जर मार्गदर्शन हवं असेल तर या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपण आमचं शास्त्रशुद्ध मार्गदर्शन व उपचार घेऊ शकता. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना आरोग्य, स्वस्थ, समृद्धी लाभो, हीच भगवान धन्वंतरी चरणी प्रार्थना. हरि ओम.